पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे अतिक्रमणे आज पोलीस बंदोबस्तात हटविली. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील नगर पाथर्डी महामार्गावरील बसस्टँड परिसरातील तसेच करंजी ते पांढरीपूल रस्त्यावरील अतिक्रमणे आज पोलीस बंदोबस्तात काढण्यात आली. नगर पाथर्डी महामार्गावरील व पांढरीपूल रस्त्यावरील अतिक्रमणे चार मार मार्चपर्यंत काढून घ्यावेत अशा नोटिसा व्यावसायिकांना सार्वजनिक बांधकाम खात्यानं अगोदरच आठ दिवसांपूर्वी पाठवल्या होत्या. पाथर्डी तालुक्यातील करंजी हे मोठे गाव असून नगर पाथर्डी महामार्गावरील महत्त्वाचा थांबा आहे. येथील भेळ, भजे, कुंदा प्रसिद्ध असल्याने येथे मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसाय आहेत. नगर पाथर्डी महामार्गावर तसेच येथून पांढरी पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. सध्या सगळीकडेच अतिक्रमण हटवण्याची शासनाची मोहीम जोरात चालू आहे. करंजी येथील पांढरीपूल रस्त्यावरील तसेच नगर पाथर्डी महामार्गावरील अतिक्रमणे काढून घेण्यासाठी आज सकाळीच पोली बंद पोलीस बंदोबस्तात सुरुवात केली होती. या मोठ्या कारवाईत काही पक्की बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली. ही अतिक्रमणं हटाव मोहीम चालू असताना लोकांनी गर्दी मोठी केली होती. सर्वांना सारखाच नियम लावून अतिक्रमणे हटवल्याने सर्वसामान्य नागरिक संबंधित अधिकाऱ्यांना धन्यवाद देत होते. ही मोहीम पाथर्डीचे उपअभियंता एम व्ही बडे सय्यद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. या मोहिमेत वस महसूल तसेच पोलीस खात्याचे मोलाचे सहकार्य लाभले. यानंतर या रस्त्यावर पुन्हा अतिक्रमणे आढळून आली तर आता कायदेशीर कारवाई करू असा इशारा सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपविभागीय अभियंता एम व्ही बडे यांनी यावेळी दिला. प्रतिनिधी अशोक मोरे, करंजी.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.